आम्ही लहानपणीचे चार मित्र. तर आम्ही चार मित्रांनी ठरवलं की ह्या दीपावलीच्या सुट्टीमध्ये कुठेतरी 2-3 दिवस फिरायला जायचं. तर सर्वजण तयार होते, पण काही ठिकाण ठरेना की नक्की जायचं कुठे. तर आम्ही चौघांनी चिठ्ठ्या टाकल्या. त्या चौघांमध्ये सर्वांचं माथेरानच आलं की म्हणजे माथेरानला फिरायला जायचं. तर ठीक आहे, चला. तर सर्व बोलले, आता सर्वांचं मत एकच आहे ना, माथेरान, तर जाऊया माथेरानला फिरायला. तर दीपावलीच्या सुट्टीमध्ये भाऊबीज झाली आणि आम्ही ठरवलं की भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजता उठून आपण माथेरानला निघायचं. तर भाऊबीज झाली आणि आम्ही पहाटे चारही मित्र जमलो एकत्र आणि आम्ही निघालो माथेरानसाठी. आम्ही विलेपार्लेवरनं आम्ही निघालो, ते आम्ही दादरला उतरलो. दादरवरनं आम्ही खोपोली ट्रेन पकडली, ते डायरेक्ट आम्ही नेरळला उतरलो. तर नेरळला उतरल्याच्यानंतर आम्ही विचार केला की आपण ट्रेनने वरती माथेरानला जाऊया. आता आम्ही ट्रेनच्या तिकीटसाठी लाईनमध्ये उभा होतो, परंतु तिकीट सर्व फुल झाल्या. तर आम्हाला ऑप्शन म्हणून दुसरं बाय रोड होता. तर आम्ही बाय रोड एक टॅक्सी घेतली आणि चौघंजण बसून आम्ही टॅक्सीने माथेरानला वरपर्यंत आम्ही गेलो माथेरानला. तर तिकडे गेल्यावर तिकीट घेतली, माथेरानमध्ये एंट्री केली. तर एंट्री केल्याबरोबर तिकडे थोडा गडबड, आवाज आणि गोंधळ चाललेला. आम्हालाही समजला नाही नक्की आवाज कसला होता. तर आम्ही फक्त एका व्यक्तीला विचारलं की इकडे काय झालं, एवढा आवाज कशाला, एवढी माणसं का जमली आहेत? तर ती व्यक्ती आम्हाला बोलली की इकडे एका दुकानावर एक मुलगा काम करताना त्याला विजेची तार लागली, तर तो चिटकला आणि तिकडे कोळसा झाला आणि त्याला तिकडे मरण पावला तो. तर आम्ही ऐकून जरा शॉक झालो. आम्ही आलेलो फिरण्यासाठी, पण हे काय फिरायला आलो आणि हे काय आम्ही ऐकलं इथे. तर आम्ही काही जास्त विचार केला नाही, कारण आम्ही त्या मुलाला बघितलं नाही. तर आम्ही आपलं पुढे निघालो आणि ठरल्याप्रमाणे जसं आम्ही बुकिंग केलेली रूमची, त्या मालकाला भेटलो. मालकाने आम्हाला रूम दाखवला आणि आम्ही चौघंजण रिलॅक्स झालो, थोडा आराम केला. प्रवास होता ना, 2-2.5 तासाचा प्रवास होता. तर तो प्रवास जरा थकावट दूर करण्यासाठी आम्ही थोडा आराम केला. आराम केल्यानंतर आम्ही चौघही मित्र फ्रेश झालो. फ्रेश झाल्याच्यानंतर आम्ही जरा नाश्ता करण्यासाठी गेलो. तर चहा नाश्ता केला. त्यानंतर आम्ही जरा माथेरान असंच फिरायला निघालो. माथेरानमध्ये तर पॉईंट भरपूर आहेत, तर एक एक पॉईंट आम्ही बघत जात होतो इथे. तर असंच एक एक पॉईंट जाता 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 आम्ही अशा ठिकाणी गेलो की ज्या ठिकाणी एकही व्यक्ती नव्हती. आणि आम्ही जिथून जिथून पॉईंटवर येत होतो तिकडे तर भरपूर खूप माणसं होती आणि ह्या ठिकाणी आलो तिकडे एकही व्यक्ती नव्हती आमच्या चौघांशिवाय. तर आम्ही एकमेकांकडे बघे की आपण कुठे आलो, तर आम्हालाही समजेना आणि तिथे काही लिहिलेलं पण नव्हतं.
तर आम्ही जरा तिकडनं बाहेर पडलो आणि बाहेर पडल्याच्या नंतर आम्हाला एक व्यक्ती भेटला. तर त्या व्यक्तीला आम्ही विचारलं की काका, ही कुठली जागा आहे? तर त्या काकांनी आम्हाला सांगितलं की मुलांनो, हे स्मशान आहे इथे. तर स्मशान बोलल्याबरोबर जरा आम्ही चौघेही घाबरलो. कारण का? कारण आम्ही तिकडे थोडं पानसटगिरी केली, थोडंसे हसी मजाक केली, फालतूगिरी केली, त्यामुळे आम्हाला थोडं ऐकून ते टेन्शन आलं. पण आम्ही त्या गोष्टी सगळ्या मनातून काढून टाकल्या आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघून गेलो आम्ही. तर निघताना असं खूप पॉईंट बघितले, सर्व बघितलं. तर नंतर ठरवलं की आता आपण जाताना संध्याकाळी सनसेटला जायचं आपण बघायला येते. तर आम्ही रूमवर आलो, 3:30-4ला रूमवर आलो आणि मालकाला विचारलं की इकडनं सनसेटला जायला रस्ता कुठला आहे? तर मालक बोलला की तुमचा जो रूम आहे ना, त्या रूमच्या मागून एक वाट गेली आहे, त्या वाटेने तुम्ही सरळ जावा की तुम्हाला तो डायरेक्ट सनसेटला तो सोडेल ती वाट येते. आम्ही बोललो ठीक आहे. तर आम्ही 5-5:30च्या दरम्यान आम्ही निघालो. तर आम्ही चालतोय चालतोय चालतोय, तर आजूबाजूला तर एकही व्यक्ती नव्हता आमच्या चौघांशिवाय आणि आम्ही चौघेही चालतोय ते. आणि असं म्हणजे थोडी वाट जशी जंगलातून होती आणि एकदम उंच उंच झाडं होती, जंगलामध्ये सगळी झाडं होती येथे, उंच उंच झाडं होती. ते जरा बघून जरा मन थोडंसं विचलित झालं. मग पुढे आम्ही चालत राहिलो. तर आमच्यामध्ये कसे, आम्ही चौघा मित्रांमध्ये दोन बारीक होते आणि दोन थोडे बॉडीने जास्त जाड होते. तर जे बारीक होते ना, तर त्या एकाचं नाव होतं शेखर आणि एकाचं नाव होतं अजय कुमार गुप्ता. तर ते दोघं आपले धावत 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 पुढे आपले गेले त्या वाटेवरनं. तर माझ्याबरोबर जो होता मी अजय आणि माझा दुसरा मित्र सचिन. तर सचिन पण धावायला लागला. तर मी सचिनला बोललो, थांब सचिन, बघ आपली एक तर बॉडी हेवी आहे, त्यातून जर इकडे पडलो, काय लागलं, दुखापत झाली तर उचलायला कोण आहेत? आपले दोघे हिरो तर पुढे धावत गेले, आता राहिलो दोघे ना, तू मला उचलू शकत नाही, मी तुला उचलू शकणार, एवढे आपण बॉडीने आहोत. तर जरा आपण जाऊन दे, आपण चालतच जाऊया, भेटला तर भेटला, नाहीतर सोडून दे सनसेट पॉईंट इथे. तर आम्ही गेलो, तर मी आणि सचिन पोचलो, तर तिकडे सनसेट होऊन गेलेला. तर शेखर आणि अजय कुमारला तो सनसेट बघायला भेटला, पण आम्हाला काही बघायला भेटलं नाही. तर आम्ही पण काय एवढं मनात धरलं नाही, काही नाही, जाऊन दे, चला सोडून द्या. तर सर्वजण आपलं त्या पॉईंटवर निघत होते, कारण अंधार पडत होता, जंगलातून वाट होती आणि रात्रही होणार, त्यासाठी प्रत्येकजण आपापल्या घरी रूमवर जायला तयार होत होते. तर सर्वजण निघाले, तर आम्ही त्यांच्या मागून निघालो. निघताना अचानक एकदम विजेचा कडकडाट चालू झाला, एकदम विजा चमकायला लागल्या आणि अचानक जंगलामध्ये ज्या लाईट्स होत्या ना, त्या लाईट्स सर्व बंद झाल्या. बंद झाल्याबरोबर आम्ही घाबरलो आणि वरतून तुफान पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यामुळे अजूनही एकदम घाबरलो, कारण आता करायचं काय, आता जंगलामधली लाईट बंद झाली, हा तुफान पाऊस आहे, आपण आता जायचं कसं येते. तर आमच्या पायाच्या जवळून आहे ना एक थोडासा म्हणजे प्राणी गेला.
बाजूने येते. तर त्यात अजूनच आम्ही घाबरलो येते, कारण जंगल बोललो तर सर्व साप विंचू काही आम्हाला भेटू शकत होते. तर एक जनावर गेलं तर आम्ही घाबरलो, पण एवढंच की चौघंजणं आम्ही एका ठिकाणी थांबलो पहिला या पावसात जंगलामध्ये. आणि पहिला आमच्याकडे जो कॅमेरा होता त्या कॅमेऱ्याला आम्ही टी शर्टमध्ये फोल्ड केला, कारण तेव्हा काय मोबाईल्स नव्हते, हे कॅमेरे होते. तर आम्ही त्याला टी शर्टमध्ये फोल्ड केला आणि आम्ही बोललो चला आता आपण पुढे पुढे जाऊया. तर आम्ही जसे पुढे पुढे निघालो ना, तर आमच्यासमोर एक 20-25 लाईट्स असा आम्हाला दिसत होते. तर आमच्यामधला एक मुलगा होता सचिन, तर सचिन त्यांना विचारे की अहो पुढे कोण आहे का? तर तिकडनं आवाज येई, हां आहेत ना, तुम्हाला कुठे जायचं आहे? तो बोलले आम्हाला बाजारात जायचं आहे. ते बोलले या आमच्या मागून या, आम्हीही बाजारात जातो आहे, आमचा रूम बाजारामध्ये होता. तर जाता जाताना मग नंतर असं झालं की तिकडच्या ग्रुपमधून असा आवाज आला की सचिन तू ये, आमच्या मागून ये, आम्ही बाजारात जातोय तर तूही ये. तर आम्ही बाकीच्यांनी विचार केला की आमच्या ग्रुपमधला जो मुलगा सचिन आहे त्याचं नाव त्या ग्रुपमधील मुलांना कसं समजलं, हे आम्हाला म्हणजे आम्ही थोडं बाचकलो ह्या गोष्टींमध्ये. तर आम्ही विचार केला आणि सचिनला बोललो, सचिन तू आवाज बंद कर आणि आपण एका जागेवर उभे राहूया. तर आम्ही एका जागेवर उभे राहिलो, सचिनने आवाज बंद केला. तर सचिनने आवाज बंद केला तर तिकडनंही आवाज येणं बंद झालं, आवाजही बंद झाला आणि त्या लाईट्सही बंद झाल्या सर्व येथे. तर आम्ही थोडेसे शांत एकदम उभे राहिलो आणि घाबरलो चौघेही आणि समजलो की आमच्याबरोबर काहीतरी म्हणजे अघटित घडलं. तर चौघांना शांत उभे राहिले आणि विचार करू लागले आता पुढे करायचं काय. ते विचार करत होतोच तर आम्हाला समोरच एक 6-7 पावलावर एक घोडा दिसला. तर घोडा चालवणारा होता सोबत आणि त्या घोड्यावर एक बाई बसलेली आणि बाईसोबत एक मुलगी होती. तर आम्ही घाबरत होतो की त्याला विचारायला, पण काय करणार, आमच्याकडे काय दुसरा पर्याय नव्हता. म्हणून आम्ही त्या घोडे चालकाला विचारलं की भाऊ तुम्ही कुठे जात आहे? तर तो बोलला की मी बाजारात जात आहे, यांचा रूम बाजारामध्ये आहे. तर आम्ही त्यांना म्हटलं की भाऊ आम्हालाही तुम्ही सोडाल का बाजारामध्ये? तो हो चला ना, त्यात काय आहे, आम्ही जातो, आमच्या मागून तुम्हीही या. तर ठीक आहे चालेल. मग आम्ही आमचा तो पुढचा प्रवास चालू केला. चालू केल्याबरोबर पाऊण तास झाला, 1 तास झाला, हा घोड्यावाला चालतोय, आम्ही त्याच्या मागून चालतोय, रस्ता काही समजेना, अंधार आहे पुरा, पाऊस पडतोय, काहीच समजेना. मग न राहून आम्ही परत त्या घोडे चालकाला विचारलं की भाऊ तू आम्हाला घेऊन कुठे चालला आहेस? बोललो बाजारात जायला एवढा टाईम तर लागत नाही. तर तो घोडे चालक आम्हाला बोलला की भाऊ हे बघा, तो तुम्हाला समोर डोंगर दिसतोय. तर आम्ही मनात विचार करतोय, अरे इकडे समोरासमोरचा माणूस दिसत नाही, तो आम्हाला डोंगर काय दाखवतोयस? तो बोला डोंगरांच्या मागे आहे ना ह्यांचा रूम आहे, त्यांच्या रूममध्ये मी यांना सोडायला जात आहे ते. तर हे ऐकल्याबरोबर तर आम्ही चौघे एवढे घाबरलो ना आणि एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघू लागलो. तेच चेहऱ्याकडे बघता बघता समोरून तो घोडेचालक, घोडा, ती बाई, ती मुलगी आमच्या नजरेसमोरून गायब झाले. अक्षरशः 2 सेकंदही नाही लागले त्यांना गायब व्हायला. आणि आम्ही चौघेही पुरते एकदम घाबरून गेलो. घाबरून गेलो कारण त्याने आम्हाला एकदम जंगलाच्या मधोमध आणून सोडलेलं. चारही साईडने पुरं जंगल आणि आम्ही चौघेजणं उभे होतो आणि चौघेही घाबरलेलो. फक्त एकच गोष्ट की चौघांमध्ये एकानेही दाखवलं नाही की मी घाबरलेलो आहे करून. मनातून खूप घाबरलेले चौघेही, कारण प्रत्येकाला आता वाटत होतं की आमचं काय होईल हे वाटत होतं, पण दाखवलं नाही चेहऱ्यावर की कोण एकदम घाबरला की बोलतात ना की रडायला येतं, असं असं काही झालं नाही ते. मग आम्ही विचार केला चौघांनी, आता कितीही काही झालं, कोणीही समोर येऊन दे, एकही शब्द कसला विचारायचा नाही. आता आपण इकडे आपली वाट शोधायची आणि आपण आपला पुढचा मार्ग चालू करायचा. तर आम्ही चौघेजणं एकमेकांचा हात पकडला आणि आम्ही बॅटरी चालू केली आणि बघत होतो आम्हाला वाट दिसते की नाही. तर तिकडे माथेरानच्या जंगलामध्ये एक गोष्ट चांगली आहे की पार्लेजी कंपनीने तिकडे बोर्ड लावले आहेत की म्हणजे ही वाट बाजारात जाते, ही वाट या पॉईंटला जाते, ही वाट त्या पॉईंटला जाते, असं पार्लेजी कंपनीने तिकडे ना बोर्ड लावले आहेत. तर ते शोधत शोधत आम्हाला तो एक बोर्ड दिसला आणि त्या बोर्डवर लिहिलेलं की ही वाट बाजारात जात आहे. तर आमच्या चौघांच्या जीवात जीव आला का आम्हाला वाट भेटली. तर बघा ते गावचं कसं असतं की बाजूने घास आणि मध्ये तशी वाट असते, तसं आम्हाला ती वाट भेटली. तर आम्ही मनात चौघेजणं खुश झालो की बाबा आता ह्या वाटेवरनं आपण गप बाजारात जायचं. <coughs> आम्ही चौघांनी ठरवलं की आता एकमेकांचा हात पकडायचा, समोर कोणी आलं काही विचारायचं नाही, गप आपलं चालत जायचं. तर आम्ही ठरवलं की आता पुढे कोण उभे राहणार आणि मागे कोण उभे राहणार, कारण जो व्यक्ती पुढे उभा राहील त्याच्याकडे बॅटरी असणार, मागच्याकडेही बॅटरी असणार, पण मागच्याकडे पुरा अंधार असणार, जंगल असणार मागे आणि पुढच्याकडेही जंगल. तर त्याच्यात सचिनने थोडं डेअरिंग दाखवली. सचिन बोलला, एक काम कर अजय, तू पुढे उभा राहा, शेखरला मध्ये घे, मध्ये अजय कुमार गुप्ताला घे आणि मागे मी राहतो. आणि एकमेकांचा हात पकडायचा, कितीही काही झालं हात सोडायचा नाही.
बस, आणि आपल्या वाटेवर आपण चालत जायचं. तर आम्ही चौघांचे एकमेकांचे हात पकडले आणि आम्ही वाटेवरनं आम्ही चालत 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 पुढे आम्ही निघालो. तर एक 5-10 मिनटं आम्हाला लागली त्या वाटेवरनं जात असताना. तर अचानक आमच्यासमोर जे दृश्य आलं ना, ते दृश्य बघून आम्ही आहे ना घाबरलो की एवढ्या मोठ्या जंगलामध्ये एक आम्हाला एक गार्डन दिसलं आणि त्या गार्डनमध्ये एक लाईट चमकत होती, म्हणजे अशी बंद चालू बंद चालू होत होती. पुऱ्या जंगलामध्ये ज्या लाईट्स होत्या त्या बंद होत्या, पण त्या गार्डनमधली लाईट चालू बंद चालू बंद होत होती. आणि हे तर होतंच, त्याबरोबर तिकडे एक आम्हाला एक वयस्कर बाई दिसली, एक वयस्कर म्हातारा दिसला आणि एक नवरा बायको आणि एक मुलगी आम्हाला त्या गार्डनमध्ये दिसली. आणि एवढा मोठा शॉक आम्हाला कधी लागला की भर पावसात आम्ही भिजत आहो आणि ही मुलगी झोपाळ्यावर बसली आहे आणि आईबाप तिला झोका देत आहेत. हे बघून तर आम्हीही घाबरलो. तर आम्ही विचार केला आता करायचं काय आता, बोललो हे समोर काय येऊन आता उभं राहिलं. तर आमच्या चौघांमध्ये थोडी तुतू मेमे चालू झाली. तर आमच्या दोघांमधले मित्र बोलत होते की यांना आपण विचारूया की तुम्हाला कुठे जायचं आहे, हे आपल्यासारखे अडकलेले असतील. तर आम्ही दोघं विचारत होतो, अरे हे अडकलेले नाहीत, हे आपल्याला कुठेतरी घेऊन जातील भलतीकडे. तर ह्या गोष्टीवरनं आमच्या चौघांचा वादविवाद तिकडे झाला. तर त्याच्यात शेखर बोलला, एक काम करा, तुम्हाला काय करायचं असेल ते करा, विचारा, पण चला लवकर घरी, आता या जंगलातच आपल्याला रात्र काढावी लागेल येथे. तर त्यासाठी अजय कुमार गुप्ता आणि सचिन गेले पुढे आणि विचारलं त्या म्हातारीला की आजी तुम्हाला कुठे जायचं आहे? तर आजी बोलली आम्हालाही बाजारात जायचं आहे, आम्हीही अडकलो आहे, पण आम्हाला गार्डन दिसलं म्हणून आम्ही इकडे थांबलो येथे. तर सचिन बोलला ठीक आहे आजी, तुम्ही सर्वजण या समोरून, आम्ही आहे, आम्ही पण येतो येथे. तर ठीक आहे. तर पहिली आम्ही त्या गेटच्या बाहेर, गार्डनच्या गेटच्या बाजूला उभे राहिलो आणि या 5 लोकांची आम्ही वाट बघतोय की आता बाहेर येतील, आता बाहेर येतील. तर त्याच्यामध्ये म्हातारी पहिली बाहेर आली, म्हातारीच्या मागे म्हातारा आला, म्हाताऱ्याच्या नंतर ती मुलगी आली, मुलीच्या नंतर तिची आई आली, पण तो तिचा नवरा काय दिसेना आम्हाला. आम्ही नवऱ्याची वाट बघतोय आणि हे चौघं आपले पुढे चालू आहे आणि आम्ही तिकडे त्या नवऱ्याची वाट बघतोय, पण तो काय आम्हाला दिसेना, ना गार्डनमध्ये दिसेना ना बाहेर आलेलाही दिसेना. मग ती आजी बोलली, अरे पोरांनो काय करताय, जायचं आहे ना बाजारात, चला मग. आम्ही बोललो ठीक आहे चला. तर जसे ते लोक चालत जात आहेत त्यांच्या मागून मागून आम्ही चालत जातोय. आणि म्हणजे असं आमचं हे झालं ना की म्हणजे आमच्या तोंडातून एक शब्दही येत नाहीत की आजी तुम्ही आम्हाला कुठे घेऊन जाताय. एवढे 10, 15, 20 मिनटं आम्ही त्यांच्या मागे चालत होतो तरी आमच्या चौघांच्या तोंडातून एक शब्द येत नाही की तुम्ही आम्हाला कुठे घेऊन जात आहात. आणि आमच्या समोरून एक एक व्यक्ती गायब होतोय.
ती बाई गायब झाली, बाईच्या मागे ती मुलगीही गायब झाली, मुलीच्या मागे तो म्हाताराही गायब झाला. मग फक्त ती म्हातारी आणि आम्ही चौघेजण, बस एवढेच आम्ही चालतोय चालतोय चालतोय. आणि अचानक तिकडे पुऱ्या लाईट्स आल्या आणि पाऊस थांबला आणि त्याबरोबर ती म्हातारी गायब झाली. ती म्हातारी गायब झाल्याच्यानंतर आम्ही थोडे म्हणजे असे भाचकलो की म्हणजे आपण आता कुठे आलो, कारण आपल्या समोरची पाच माणसं गेली कुठे, एकही दिसत नाही येते. हे बघून, दृश्य बघून तर आम्ही सर्वजण म्हणजे एवढ्या पावसात भिजलेलो, पण आम्ही थोडे घामाघुमी झालेलो तेवढेच. कारण अक्षरशः आता तर आमची म्हणजे आम्ही घाबरण्याची काय सीमाच ओलांडून दिलेली. फक्त एवढंच की रडाचं याचं बाकी होतं आमचं चौघांचं, नाही तर आम्ही पुरते घाबरून गेलेलो इथे. तरी पण एकमेकांना धीर देत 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 आम्ही बोलले, चला आता ही परत आपल्याला वाट भेटली आहे ना, ह्या वाटेवरच जाऊया, पुढे जे काय होईल ते होईल, चला देवाचं नाव घ्या आणि पुढचा प्रवास चालू करा. मग तसेच आम्ही एकमेकांचे हात पकडत आम्ही पुढे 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 निघत गेलो. तर पुढे निघत जाताना एक 4-5 बायका आमच्या समोरून आल्या, तर त्यांच्या डोक्यावर थोडं लाकूड होते आणि येत होत्या, आमच्यासमोर येत होत्या. तर आम्ही विचार केला ह्यांना काहीच विचारायचं नाही, नाहीतर ह्या बायका अजून कुठेतरी आपल्याला भलतीकडे सोडतील. जाऊन दे, आपल्याला वाट भेटली आहे ना, त्या वाटेचा काहीतरी शेवट असेल ना, तर शेवट बघूया. तर आम्ही एकमेकांना क्रॉस केलं. तर क्रॉस केल्याबरोबर त्यांच्यामधल्या एका बाईने आम्हाला विचारलं, अरे मुलांना तुम्ही जाताय कुठे? तर आम्ही बोललो की आम्ही बाजारात जात आहोत. ते बोलतात, अरे मुलांनो, ही वाट बाजारात जात नाही, या वाटेचा शेवट आहे स्मशानात, ही वाट तुम्हाला स्मशानात घेऊन जाईल. बस हे स्मशानाचं नाव ऐकल्याबरोबर आम्ही चारही जण पुरे घाबरलो येथे. मग त्यांना आम्ही आहे ना सांगितलं की जे आमच्याबरोबर जे घडलं ना, पाऊण तास जे घडलं आमच्याबरोबर, ते त्यांना सर्व सविस्तर सांगितलं. मग त्या बोलली, तुम्ही घाबरू नका, असे किस्से होतात इकडे, हे आमच्यासाठी काही नवीन नाही आहे, रोज कोण ना कोणतरी फसतोच या गोष्टींना येते. एक काम करा, तुम्ही जर घाबरले असेल हे पाणी प्या, थोडे शांत व्हा, तुम्हाला आम्ही पाहिजे तर आम्ही बाजारात सोडून येतो. मग आम्ही पाणी बिणी पियालो, जरा शांत झालो. मग त्या चारही बायकांनी आम्हाला बाजारात येऊन आमच्या रूमजवळ येऊन सोडलं आम्हाला. तर थोडेसे आम्ही थोडे बिनधास्त झालो का आपल्या रूमसमोर आम्ही उभे होतो इथे. मग त्या चार बायका निघून गेल्या. मग आम्ही फटाफट आतमध्ये गेलो, फ्रेश झालो, कपडे चेंज केले सर्व आणि पहिला जाऊन हॉटेलमध्ये जाऊन आम्ही जेवण केलं. जेवण केल्याच्यानंतर आम्ही येऊन मालकाला सांगितलं की रूम मालकाला की रूम मालक असं असं आमच्याबरोबर घडलं इथे. तो बोलतो, असं कसं घडेल, माथेरान काय एवढं मोठं नाही आहे की तिकडे पाऊस पडेल आणि इकडे पाऊस पडणार नाही आणि इकडे विजेचा कडकडा दिसणार नाही आम्हाला, असं होणार नाही, तुम्हाला काहीतरी भ्रम झाला असेल. तर आम्ही विचार केला की ह्याला समजवण्यात काय अर्थ नाही आहे, एक काम करायची, आजची रात्र कशी तरी काढायची आणि उद्या आपल्या बॅगा उचलायच्या आणि आपण गप आपल्या घरी जायचं, नाही तर अजून उद्या बोलतं काहीतरी आपल्याबरोबर होईल.
तर आम्ही दुकानातून एक 20-25 मेणबत्त्या घेतलेल्या, कारण आमच्या रूमची लाईट्स गेलेली होती. तर घरी आलो रूममध्ये आणि आमचे जो रूम होता तो खूप मोठा होता. तेव्हा मालकाने अशा आहे ना 4 कॉट लावलेले 4 कॉर्नरला, आम्ही बिंदास झोपायचो. पण आता हे असं आमच्याबरोबर घडलं तर त्यासाठी आम्ही चारही कॉट जवळ केल्या चौघांच्या आणि पुऱ्या भोवती आम्ही मेणबत्त्या पेटवल्या आणि आम्ही झोपून गेलो. पण चौघांमध्ये एकालाही झोप येत नव्हती. चौघंजणं हाच विचार करत होता की आज आपल्याबरोबर जे काय घडलं त्या घटनेतून आपण बाहेर पडलो, देवाचे आभार मानूया, या अशाच गोष्टी करत करत आम्ही 4, 4:30, 5 वाजले आमचे. त्यानंतर आम्हा चौघांनाही झोप लागली. मग आम्ही काहीतरी 11, 11:30च्या सुमारास आम्ही जागे झालो. तर जागे झाल्याबरोबर आम्ही आंघोळी केली नाही का ब्रशही केला नाही, तसेच आम्ही आमच्या बॅगा उचलल्या आणि ट्रेनची तिकीट काढली आणि ट्रेनची तिकीट काढून 2 तासाचा प्रवास करून आम्ही नेरळ स्टेशनला खाली उतरलो आणि तिकडनं गप आम्ही आमच्या विलेपार्ले इकडे आम्ही आमच्या घरी आलो. घरी आल्याच्यानंतर आम्ही वर्षभर ही गोष्टी, जो अनुभव आमचा जे आमच्याबरोबर घडलं त्या एकालाही आम्ही सोसायटीमध्ये का आम्ही आमच्या घरी सांगितला नाही. का घरी सांगितलं असतं तर आम्हाला परत पुढे कधी घरच्यांनी आम्हाला पाठवलं नसतं फिरण्यासाठी. म्हणून आम्ही गप शांत होतो, जशी का आपली रोजची कामं करत होतो. वर्षभरच्या नंतर आम्ही जेव्हा चालू केलं सांगायचं की आम्ही अमुक दिवशी जेव्हा गेलेलो त्या आमच्याबरोबर माथेरानला असं घडलेलं आहे ते, बस तर सांगितलं तेव्हा सर्वजण आमचं हसी मजाक उडवत होते. तर आम्ही पण ती गोष्ट हसी मजाकमध्ये आम्ही काढून टाकली आणि आपलं गप आपलं जसे जीवन आमचं चालू होतं तसंच आम्ही चालू ठेवलं.